गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 8 बोलतोय आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला कडेला चिमण्या आणि साई पळतोय. अतिशय सुंदर आणि निवाद वर्चस्व.
डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी.
8 पायाचा माळा आहे. या क्वार्टर फायनल पात्र आणि फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत बसल बापूसाहेब भाळे वाघोले कळंबी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा साई आणि चिमण्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वेतासाहेब प्रसाद सावकार रूप शंभू 6562 निमगाव शंभू आणि सावकार ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं आणि दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा याच्या ठिकाणी साई पळाला आणि त्या जोडीला पब्लिकचा भेता डावीला पळाला बापूसाहेब आडे वाघोली पुणे, अमित सेठ वाडे वाघोली पुणे, सुमित सेठ वाडे वाघोली पुणे आणि बाजी शार्दुल गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगर.